नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
राजकुमारचं खरं सत्य आलं आता सगळ्यांसमोर. म्हणजेच आता सावलीने नेमकं राजकुमारसोबत एवढा मोठा गेम खेळलाय की राजकुमारला याची कल्पना देखील नाही. तर सावलीने सगळ्यांसमोर अगोदरच राजकुमारचं सत्य आणलेलं असतं, परंतु त्यावेळेस मात्र तिच्यावरती कोणी देखील विश्वास ठेवलेला नसतो. पण आता यावेळेस मात्र सावलीने पूर्णपणे पुराव्यासकट आता राजकुमारला सगळ्यांसमोर हजर करणार असते. म्हणजे सावली आता त्या हॉटेल आणि रिसॉर्टमध्ये पोहोचते, त्यावेळेस मात्र राजकुमारचा आणि त्या मुलीचा दोघांचा देखील व्हिडिओ बनवून घेते आणि तोच व्हिडिओ आता ती सगळ्यांसमोर सादर करणार असते. पण त्याच्या अगोदर राजकुमारला माहीत नसतं की त्यांनी किती मोठा कुटाणा करून ठेवलेला आहे, कारण की त्या मुलीला भेटायला जाताना राजकुमारने आतापर्यंत खूप सारे पैसे खर्च केलेले असतात आणि खूप सारे तिला महागडे गिफ्ट देखील दिलेले असतात. याची देखील कल्पना आता तिलोत्तमाला आलेली असते. पण तिलोत्तमाला याची अजिबात देखील खबर नसते की राजकुमार असं बाहेर काय करत असेल, कारण की सगळ्यांनी सावलीला वेड्यामध्ये काढलेलं असतं. त्यांना वाटत असतं की सावलीला काय अक्कल नाही आणि सावली एकदम मूर्ख आहे. पण हाच विचार राजकुमार देखील करत असतो. पण राजकुमारला माहीत नसतं की सावली त्याच्या पाठीमागे हात धुवून लागलेली आहे, कारण की आता तो जे काही करतोय ना ते सगळं काही त्याच्याच अंगलट येणार आहे. म्हणजेच आता सावली सगळ्यांना त्याचं सत्य एक्सपोज करणार असते. तर आता पोलिसांच्या मदतीने मात्र सावलीने आता रिसॉर्टमध्ये जाऊन सगळी काही आता राजकुमारची कुंडली बाहेर काढलेली असते, म्हणजेच राजकुमारचे सगळे काही व्हिडिओ बनवलेले असते. त्यावेळेस मात्र सावली पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि म्हणते की आपल्याला एक हार पाहिजे, ते पण पन्नास लाखांचा, कारण की आता पुढे जाऊन राजकुमार त्या मुलीला तो हार गिफ्ट करणार असतो. पण त्याच्या अगोदर सावलीने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी राजकुमार दादांना या संकटातून मला वाचवलंच पाहिजे, त्यासाठी मला वाटेल ते करायला लागलं तर मी करेल. तर इकडे सारंगला शंका असते की सावली असं का वागते, नेमकं सावलीच्या मनामध्ये काय विचार आहे हे सारंगला कळत नसतं. सारंगला वाटत असतं की आता काही जरी झालं तरी देखील आपल्याला सावलीसोबत जाणं गरजेचं आहे, कारण की ती कोणत्या देखील संकटात कधी देखील अडकू शकते, त्याच्यामुळे एनी टाईम तिची मदत करणं आपल्याला गरजेचंच आहे. त्यावेळेस मात्र आता सारंग देखील सावलीची मदतीला जाणार आहे, परंतु राजकुमारला याची कल्पना नसते की सगळं काही सावलीला माहीत आहे. तर मित्रांनो, आता पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की सावली सगळ्यांसमोर राजकुमारचा खरा चेहरा घेऊन येते आणि सगळ्यांसमोर ते व्हिडिओ हे सगळं दाखवल्याच्या नंतर सगळ्यांना समजतं की सावली खरं बोलत होती आणि हा राजकुमार खोटा, कारण की त्यावेळेस मात्र राजकुमारने सावलीवरती वाटेल तसले घाणेरडे आरोप लावलेले असतात. आणि आता हे सगळ्यांसमोर सत्य आल्याच्या नंतर सगळ्यांना सावलीचा खूप अभिमान वाटतो आणि ह्या राजकुमारचा आता पुढे काय होतं पाहणं मित्रांनो खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.